आत्ताच एक मोठी बातमी दरम्यान येते. मराठांच्या मागण्यासाठी, मराठा समाजाच्या मागण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवा या मागणीसाठी आता शिवसेनेचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. मराठा समाजाच्या मागण्यांसाठी विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी या शिष्टमंडळाच्या भेटीदरम्यान केली जाणार असल्याचं समजतंय. ऋत्विक भालेकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. ऋत्विक.
नम्रता, आज दुपारी जी बैठक झाली ती खरं तर नाराज आमदार आणि खासदारांसोबतच जे विधिमंडळाचे गटनेते आहेत एकनाथ शिंदे यांची उपस्थिती या बैठकीला होती.
हम्म
ज्येष्ठ मंत्री होते. या बैठकीत आज प्रामुख्याने चर्चा करण्यात आली मराठा मोर्चाच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात आणि बॅकफुटला कुठेतरी शिवसेना गेलेली आहे या सगळ्या कार्टून प्रकरणामुळे.
हम्म
त्यामुळे आता कशा पद्धतीने शिवसेना पुन्हा कमबॅक करेल अशा पद्धतीचा प्रयत्न सध्या दिसतोय शिवसेनेकडून.
बर
उद्धव ठाकरे यांच्याकडून आता गव्हर्नर विद्यासागर राव आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री यांची भेट घेण्यासाठी आता वेळ मागण्यात आलेली आहे आणि या मागण्यांवरती काय तोडगा काढण्यात येईल याबाबत आता शिवसेनेचं एक शिष्टमंडळ उद्या या मागण्या घेऊन गव्हर्नरकडे जाण्याची शक्यता आहे, अशी माहिती जी आहे सूत्रांनी दिलेली.
नक्कीच ऋत्विक, या संदर्भातल्या घडामोडींवरती तू लक्ष ठेवून राहत. आज अपडेट्स तुझ्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. त्यामुळे मराठा समाजाच्या मागण्यांसाठी विशेष अधिवेशन बोलवा ही मागणी शिवसेनेनं केलेली आहे आणि या मागणीसाठी शिवसेनेचं शिष्टमंडळ उद्या मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचं समजतंय. तसंच राज्यपाल सी विद्यासागर राव यांचा देखील यांची देखील भेट मराठा समाजाच्या मागण्यांसाठी शिवसेनेचं शिष्टमंडळ घेणार असल्याचं समजतंय.